सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील महापालिका अंतर्गत कुपवाडमध्ये राबविण्यात येणारी ड्रेनेज योजनेचे काम जवळजवळ 265 कोटी रुपये खर्चून करण्यात येणार आहे. पहिल्यांदाच आमदार खासदारांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले असताना सुद्धा परत मोदींच्या हस्ते दुसऱ्यांदा उद्घाटन करतायत. मात्र योजना तिथल्याच तिथेच आहे. जे काम चालू आहे ते निकृष्ट आहे. कुपवाड ड्रेनेज योजनेचे सदरचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे चालू असल्याचे महापालिकेतील अधिकारी, तांत्रिक काम पाहणारे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील अधिकारी यांना निकृष्ट कामाबाबत निवेदन देण्याबरोबरच त्यांना जागेवर नेऊन कामाचा दर्जाही प्रत्यक्षात दाखवलेला आहे. शिवसेनेचे सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी आणि कुपवाड शहर प्रमुख सुरेश साखळकर यांनी त्यांच्यासोबत पाहणी करून निदर्शनास आणून दिलेले आहे. परंतु काम बंद करण्याचे तोंडी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच काम चालू ठेवल्यामुळे त्याचा विरोध आणि प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी शिवसेनेतर्फे सर्व ते प्रयत्न केले गेले. जनतेच्या पैशाची लयलूट करतायत याला विरोध म्हणून आणि जनतेच्या पैशाची नासधूस होऊ नये यासाठी पंतप्रधानांची सुद्धा फसवणूक होत असताना शिवसेनेने जनतेची भूमिका आज मांडली. त्याच्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीने लक्ष्मी मंदिर चौकामध्ये निदर्शने करण्यात आली. या कामात सुधारणा झाली नाही तर ठेकेदारांवर कारवाई झाली नाही तर शिवसेना झालेले काम उद्ध्वस्त करेल असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते यांनी यावेळी दिला. याचे नेतृत्व शिवसेना उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, शहर प्रमुख रुपेश मोकाशी, शहर प्रमुख विराज बुटाले, उपशहर प्रमुख प्रभाकर गोरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. कुपवाड येथील लक्ष्मी मंदिर चौकामध्ये सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये निदर्शने करण्यात आली. या आंदोलनामध्ये अक्षय सावंत, गणेश घाडगे, इसाक बागवान, अविनाश गवळी, शकील बागवान, महेश खंडागळे, अभिजित राणे, गणेश घाटगे, रोहित भोसले, राकेश कलगुडगी, अमोल सूर्यवंशी, सुरेश विभुते आदी उपस्थित होते.
कोटीची ड्रेनेज योजना राबवणाऱ्या महापालिका प्रशासनाचा, सत्तेच्या काळात कुपवाडला ड्रेनेज योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या महापालिका प्रशासनाचा.
कुपवाड शहराअंतर्गत कुपवाड महानगरपालिकेची जी 253 कोटीची ड्रेनेज योजनेचे काम चालू आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. गेल्या महिन्यामध्ये आम्ही सातत्यानं याचा पाठपुरावा सांगली मिरज कुपवाड महापालिकेला तसंच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जी BMC म्हणून नेमणूक केलेलं आहे यांना मी वारंवार दाखवून दिलेला आहे. तरीसुद्धा निकृष्ट दर्जाच्या कामावर फक्त तोंडी काम बंद करण्याच्या सूचना देत, परंतु काम बंद नसून हे मोठ्या प्रमाणात सगळ्या ठिकाणी आहे तसंच चालू ठेवलेलं आहे. यासाठी आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज इथं आंदोलन केलेलं आहे. तसेच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या कामाचं उद्घाटन करणार आहेत, फक्त हे कामाचं श्रेय घेण्यासाठी आज पुन्हा एकदा याचं उद्घाटन होत आहे. परंतु काम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी महापालिकेचा पदाधिकारी असतील किंवा प्रशासन असेल, तसंच भाजपचे आमदार असतील, नगरसेवक असतील, हे सर्वजण कोणी यासाठी प्रयत्न करत नाही. प्रत्येक भागामध्ये जेव्हा काम चालू होत आहे तेव्हा त्या कामाचा शुभारंभ करण्यासाठी फक्त नारळ फोडून प्रसिद्धीसाठी आणि श्रेय घेण्यासाठी फक्त हे पुढे येतात. परंतु जे चुकीचं काम चाललेलं आहे, जे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, यासाठी कोणीही आवाज उठवत नाही. आज ह्या सगळ्यांना ठेकेदाराकडून, गुजरातच्या ठेकेदाराकडून बंद पाकिटं पोहोचलेले आहेत आणि म्हणतानाच हे आपले तोंड घेऊन गप्प आहेत. यासाठी आज शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन केलेलंच आहे. पण यापुढे जर काम असंच चालू ठेवलं तर आम्ही प्रत्यक्षात कामावर जाऊन महापालिकेचे अधिकारी असतील किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी असतील यांच्यासमोर सदरचे चेंबर सगळे उखडून टाकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
या महापालिका प्रशासनाचा
ठेकेदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.